चांगले शब्द वापरले मराठा समाजाबद्दल तर चांगलं होईल. मराठ्यांनी असं मनात हृदयात कोरून ठेवलेलं आहे की सरकारनं मराठ्यावर कसा अन्याय करायला लागले जाणून बुजून, हे कोरलेलं आहे. हातात हे म्हणून काही नेमतालो नाही. आता त्यांनी, मी तर मागेही सांगितलं, आताही सांगतो, आणखीन तरी त्यांनी विचारपूर्वक बोलावं, आणखीन तरी चांगले शब्द वापरले मराठा समाजाबद्दल तर चांगलं होईल आणखीन तरी, अशी आमची इच्छा आहे. कारण मार कोणी खाल्लाय, कोणी अगोदर हाणलंय, पोलिसांनी सुरुवात कशी केली, काय केली हे त्यांना माहिती आहे. परंतु आता सरकार म्हणून त्यांना जर मराठ्यावर खोटं खोटं बोलून अन्याय करायचा असला हरकत नाही. महाराष्ट्रातल्या किती मराठ्यांवर अन्याय करणार तुम्ही? मराठा लय मोठ्या संख्येने आहे आणि पुढेही तुम्ही हातात येत. मराठ्यांनी असं मनात हृदयात कोरून ठेवलेलं आहे की सरकारनं मराठ्यावर कसा अन्याय करायला लागले जाणून बुजून, हे कोरलेलं आहे. तुम्ही फक्त भोळ्यापणात राहू नका. मराठ्यांनी मनात कोरून ठेवलेलं आहे तुम्ही मराठ्यावर कशा स्वरूपाचा अन्याय करायला लागला आरक्षणाच्या बाबत सुद्धा, आणि कोणाचं ऐकून.
भुजबळ काल बोलताना भुजबळ काल
46 दिवसानंतर असं म्हणाले की बीड जाळपोळ प्रकरणी आता SIT नेमली जाणार, SIT मार्फत चौकशी करण्याची घोषणा गृहमंत्र्यांनी काल विधानसभेत केली.
आम्हीच पहिल्यांदाच सांगितलं की आम्ही समर्थन केलेलं नाही, पण गोरगरीब मराठ्यावर तुम्ही जो अन्याय करताय असल्या हे नेमा ते नेमा किंवा उचला धरून टाका हाना फोडा, हे जे चाललंय तुमचं गोरगरिबांबद्दल, तुमच्याबद्दल प्रचंड नाराजी पसरलेली. गोरगरिबांना मारहाण करणं, मध्ये टाकणं, उचलून मध्ये फेकणं, निष्पापांना गुंतवणं, याच्याबद्दल तुम्ही हातात हे म्हणून काही नेमताल हो, काही करताल, किती दिवस? आज तुमच्या हातात आहे म्हणून तुम्ही गोरगरिबांना झोडून काढणार आहे, तुम्ही गोरगरिबांचा छळ करणार आहे, किती दिवस कराल? तुमच्या हातावर ना पुढं आमच्या लोकांच्या मनात त्यांना पक्का आता त्यांचं घर झालेलं आहे तुमच्याविषयी की तुम्ही आमच्यावरती जाणून बुजून अन्याय केला. तुम्ही आणखीन तरी करू नका जास्तीचा, किमान तुम्ही त्यांच्या मनातून निघताल, तुमच्याविषयी पसरलेली नाराजी त्यांच्या मनातली निघल. आणखीन तरी विचारपूर्वक करा, कारण तुम्ही अन्याय केलाय याची जाणीव तुम्हाला होऊ दे.
भुजबळ काल बोलताना असं म्हणाले की मी अनेकांना अंगावर घेतलं, जरांगे पाटील की झाड की पत्ती.
तो घेतलेला आहे खूप जणांना अंगावरती. हेच मग देवेंद्र फडणवीस साहेबाला आणि अजयदादांना मी सांगितलेलं आहे की याला तुमचा वापर करून दोघांचा तो तुम्हाला सुद्धा संपू शकतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.